नमस्कार मंडळी, तर आज परत मी तुमच्यासाठी अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. हाडांची मजबूती आणि शक्तिवर्धक असे हे पौष्टिक लाडू आहे. तर हे लाडू मी फुटाण्यापासून तयार केलेले आहे. लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्वांनाच हे लाडू अतिशय फायदेशीर ठरतात. तसेच महिलांसाठी तर खूपच फायदेशीर ठरतात. अगदी हाडं मजबूत राहण्यासाठी खूप छान असा याचा फायदा होतो. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा, मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर फुटाणे घेतलेले आहेत. हे फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात, तर मी याची वरची साल काढून टाकलेली आहे. त्यानंतर आपण गूळ घेणार आहोत. हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. गूळ आपण आवडीनुसार घ्यायचा आहे. फुटाण्याचे लाडू करताना शेंगदाणे आपण बाइंडिंगसाठी वापरत आहोत. तुम्ही फक्त फुटाण्याचे सुद्धा लाडू करू शकता. शेंगदाणे टाकल्यामुळे लाडूला वेगळीच चव येते आणि फुटाण्याचा वास सुद्धा येत नाही. तसेच खाताना हे जिभेवर चिटकत सुद्धा नाही. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये फुटाणा हा बारीक करून घेणार आहे. तर छान अशी पावडर तयार झालेली आहे. तर एका वाटीमध्ये हे पावडर आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणा बारीक करताना यामध्ये आपण गूळ टाकून बारीक करून घेणार आहोत. आता छान असं हे बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सारण एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण शेंगदाणा आणि गूळ याचं सारण टाकलेलं आहे. त्यानंतर आपण बारीक केलेले फुटाण्याचं पावडर टाकणार आहोत. आणि छान मिक्स करून घेणार आहोत. फुटाण्याचे सेवन केल्याने शरीरातील दुर्बलता कमी होते, तसेच शरीराला खूप छान असा याचा फायदा होतो. तसेच हाडांची मजबूती वाढवण्याचे कामसुद्धा हे फुटाणे करत असतात. त्यामुळे हे फुटाण्याचे लाडू आवर्जून नक्की करून खा आणि कसे वाटतात हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. असे पौष्टिक लाडू नेहमी आपल्या घरामध्ये करून ठेवा. तर या पद्धतीने आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव झालं पाहिजे.
तर तुम्ही बघू शकता, हातात अशी मूठ धरली की हे सारण घट्ट होतं. तर याच पद्धतीने आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात आणि चवीलाही छान लागतात. जर तुम्हाला सारण हे थोडं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून गूळ टाकून घेऊ शकता. त्यासाठी थोडंसं सारण घ्यायचं आणि त्यामध्ये अजून एक वाटी गूळ घ्यायचा आणि परत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करून परत याचे लाडू छान वळून घ्यायचे. तर या पद्धतीने आपले हे लाडू छान तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. खास महिलांसाठी रोज सकाळी एक लाडू आवर्जून खा. अशाच वेगवेगळ्या आणि साध्या आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.